माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आहे गौरी वौसे. तर ही पण आहे गौरी आणि तिचा लग्नानंतरचा आहे पहिलाच वौसा. तर ती आमच्याकडे आली आहे तिचं वौसं पूजन करण्यासाठी आणि गौरी मातेला वाण ठेवण्यासाठी. गौरीची पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद मिळवण्यासाठी हा सण प्रत्येक नवीन लग्न झालेल्या सुनेसाठी फारच महत्त्वाचा असतो.
तुझी माहेरवासीण गौरी करंजावकर ही तुझी ओवसा घेऊन आलेली आहे, ते मान्य करून घे. तिच्यातून जर काय चूकभूल झाली असेल तर ते मान्य करून घे. तिच्या गाडीवर दूर कर, तिला तुझ्या संसारामध्ये यश दे, कामामध्ये यश दे, तिच्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण कर.
गौरी मातेला भरलेलं सूप देणं हे ऐश्वर्याचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. ही आहे माझी आत्या. तिने नऊवारी साडी नेसलेली आहे आणि त्यामध्ये ती खूप छानसुद्धा दिसत आहे. तर इथे आम्हा सर्वांच्या सुद्धा आता तयाऱ्या झालेल्या आहेत आणि आता आमचे घरातले ओसेसुद्धा सुरुवात होणार आहेत. पण त्याआधी आम्ही सर्वजण इथे फोटो काढून घेत आहोत. आलेल्या सर्व सुवासिनी स्त्रिया गौरी मातेला ओवाळून तिचा ओवसा भरतील. गौरी मातेचं वाण ठेवल्यानंतर त्या आपल्या पतीला सुद्धा वाण देतील. तर कोकणातील हा ओवसा कसा भरला जातो ते तुम्ही आता पहा. आता पूजेला सुरुवात होत आहे. तर इथे सर्वांचं गौरीला ओवसून झालेलं आहे आणि तिला वाणही ठेवून झालेलं आहे. आता सर्वजणी आपल्या पतीला वाण देतील.
गौरी माते प्रमाण तुम्ही आणि दरवर्षीप्रमाणे तुमची स्थापना केलेली आहे ती मान्य करून घ्या. आणि माहेरवासिनी सासरवासिनी तुमची जी काय ओटी भरलेली आहे, जे काय तुम्हाला औषध दिलेलं आहे ते मान्य करून घ्या. त्यांच्यातून काय चूक भूल झाली असेल क्षमा करा आणि त्यांना अशीच दरवर्षी येण्याची सुबुद्धी द्या. आणि आणि त्यांच्या काय इच्छा असतील त्या पूर्ण करा.
होय महाराजा.
त्यांच्या अडीनडी दूर करा. सुखात यश दे, ज्यांना विचार झालेले आहेत त्यांना सुखी जीवन दे आणि सगळ्यांच्या पाठी उभी राहा.
होय महाराजा.
होय महाराजा.
पंचायत जमा
आम्हाला बंडलची गरज नाही, फक्त आशीर्वादाची गरज आहे.
महाराजा, पंचायत जमा झाली टेन्शन नाही.
काही नाही, आशीर्वाद पाहिजे.
नाही, हे नाही.
तर इथे आता सर्वजणी आपापल्या पतीला वाण देत आहेत आणि त्यांची ओवाळणी करत आहेत.
बापरे, काकाला किती आनंद होत असेल.
अरे आता ए, शूटिंग कर.
केलं केलं.
अरे इकडनं अरे इकडनं कर.
तर कोकणामध्ये असं पुरुष एका रांगेत बसलेले असतात आणि प्रत्येकजण येतात आणि वाण देतात. खूपच छान मजा येते याच्यामध्ये आणि खूप थट्टा मस्करीही चाललेली असते. नवऱ्यांना वाण देऊन झाल्यानंतर आता प्रत्येकजणी एकमेकींना वाण देत आहे तिथे.
आमची हिरोईन पहिली इथे.
सर्वजणांना असं एकत्रित पाहून खूपच छान वाटत आहे आणि खूप आनंदाचं वातावरणसुद्धा इथे तयार झालेलं आहे. आणि आज सर्वजणींचा उपवासही असतो वाण ठेवेपर्यंत. तर आता इथे सर्व महिलांचं पूजन, वौसा पूजन जे आहे ते करून झालेलं आहे आणि आता नवऱ्यालाही वाण देऊन झालेलं आहे इथे. हा आहे माझ्या काकाच्या घरचा गणपती. तुम्ही डेकोरेशनसुद्धा पाहू शकता, खूपच छान झालेलं आहे. घरातलं वौसा पूजन वगैरे आटपलेलं आहे. तर आता आम्ही इथे काकाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. उद्यापासून आता हे आरतीचे आवाज आपल्याला ऐकू येणार नाहीत, कारण उद्या आहे गौरी गणपतीचं विसर्जन. तर आमच्याही गौरी गणपतीचं विसर्जन उद्या होणार आहे. गणपती बाप्पाचे हे पाच दिवस कधीच निघून गेले कळतच नाही आहे आणि आता उद्या विसर्जन आहे, त्यामुळे खूपच दुःखसुद्धा होत आहे.
तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला? आणि जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढे अजून छान छान व्हिडिओ येणार आहेत. तर भेटूया आता माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.